1000, 1000, 1000, 50, 50, 50, 11, 1050, 50.
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आज मी आलो ते म्हणजे आपल्या अलिबागमधील बंदरावर आणि आज आपण अलिबागमधील बंदरावर माशांचा लिलाव आणि मासे कोणकोणते आले ते सर्व बघणार आहोत. तर मी आलो सकाळी लवकर, पण आता मी आता इंट्रो चालू केला आहे, तर लेट चालू केला. सकाळी भरपूर काळोख होता, मी लवकर आलो, 5 वाजले, 5च्या 5:30च्या आसपास आलो आहे मी. तर मी तुम्हाला आता दाखवतो अजून मग कोणकोणती मच्छी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो चला जाऊया, व्हिडिओ ही कंटिन्यू बघा. चला तर मग.
बघताय तुम्ही मित्रांनो, इथं इकडे आहे खूप मोठी अशी सुरमई आहे, खूप म्हणजे खूप दोन मोठ्या सुरमई आहेत. इकडे आहे टोल मासा आणि इकडे आहे बांगडा आणि तिकडे कुपा आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही 70 ते 80 किलोचा असा मोठा ताड मासा बघू शकता तुम्ही, खूप खूप असा मोठा ताड मासा. इथे पण बघू शकता तुम्ही खूप मोठा असा ताड मासा. आणि हा समोर आहे तो म्हणजे बोय मासा, हा पण खूप चवीला चांगला असतो. पण या साईडला बघू शकता मित्रांनो आहेत म्हणजे ताजे ताजे असे बोंबील, खूप मस्त असे फ्रेश असे बोंबील आहेत.
850, 850, 850, 850 डॉलर, 850, 850, 850 डॉलर, 850, 850, 850. लवकर 800 काढा मला लवकर. 800, 800, 800, 800, 800 कटलर मासा 800, 800, 800. पाहिजे का नको दिला द्या. पाहिजे का नको? काय करतो?
बघू शकता मित्रांनो अलिबागच्या बंदरावर आहेत त्या अशा लागलेल्या बोटी, या बंदराच्या किनाऱ्याला लागतात अशा. आणि इकडे अशा मच्छी घेण्यासाठी भरपूर अशी गर्दी असते. आणि इकडे बघता एक छोटी बोट आहे खाली आणि त्या छोट्या बोटीमध्ये पण भरपूर अशी मच्छी आहे. आणि इकडे आहे ती मोठी बोट आहे. आणि बघू शकता मोठ्या बोटीमधून पण त्यांचे ते खण असतात मोठे मोठे, त्याच्यातून मच्छी काढण्याचं काम चालू आहे. त्यातून बाहेर काढतात मच्छी आणि सॉर्टिंग करतात वेगवेगळ्या प्रकारची मच्छी. आणि इकडे चालू आहे म्हणजे तो ऑक्शन लिलाव चालू आहे. आणि मच्छी म्हणजे आपण नॉर्मल येऊन पण इथं मच्छी घेऊ शकतो आणि लिलावामध्ये पण येऊन मच्छी घेऊ शकतो. इकडे बघू शकता इकडे आलेल्या आहेत माकळ्या, अशा छोट्या छोट्या माकळ्या आहेत. आणि इकडे कुपा वगैरे भरपूर प्रकारचे मच्छी आलेले आहे आज. आज मच्छी म्हणजे भरपूर प्रकारचे आहे.
8:30, 9, 9:30, 1050, 11, 11:30, 11:30, 12, 12, 12:30, 12:30, 12:30, 13, 13, 12:30, 12:30, 12:30, 12:30, 12:30. 300 घेईन, 300 दे. ते एकच आले म्हणून तुला बोलले मी.
5, 6.5, 6, 6.75, 6.5, 7.5, 800, 800, 800, 800, 800. चला माकल हजार, माकल हजार, माकल घ्या 1000 रुपये. चला माकल 1000 रुपये, माकल 1000 रुपये. चला माकल हजार, माकल हजार. 4.5, 5, 5.5, 6, 7.5, 7, 7.5, 8, 8.5, 8.5, 9, 9.5, 1050, 11, 11.5, 12, 12.5, 12.5, 13.5, 13, 13, 13.
सकाळचे वाजले 7 वाजत आहेत आणि इथे सर्व लिलाव आणि मच्छी खरेदी करण्यासाठी पब्लिक भरपूर आलेले आहे, कारण आज आहे संडे म्हणजे रविवार आहे, त्याच्यामुळे भरपूर मच्छी खरेदी करण्यासाठी सर्व आलेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही असा खूप मोठा असा एक 40-50 किलोचा असा सकळा मासा बघू शकता तुम्ही, खूप मोठा असा आहे. इकडे बघू शकता मित्रांनो काड बांगडे आहेत. या साईडला बघता तुम्ही कुपा आहे आणि इकडे आहेत म्हणजे तेल बांगडे. असे भरपूर प्रकारची मच्छी आलेली आहे अलिबागच्या fish मार्केटला. आणि इकडे बघताय तुम्ही छोटा टोल. इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही सकाळचे 7 वाजलेत आणि आता इथे मांदेली मच्छी आहे, ती जाळ्यातून कशी झटकून काढली जाते तुम्ही बघा. ताजी ताजी मच्छी या बोटी अशा येतात किनाऱ्याला, ज्या रोजच्या रोज जातात आणि सकाळी रात्री जातात आणि सकाळी लवकर येतात. आणि अशा फ्रेश मांदेली, भिंजी या सर्व मच्छी, बारीक मच्छी घेऊन येतात आणि इथे लगेचच्या लगेच फ्रेश झटकून अशी काढली जाते ताजी ताजी मांदेली मच्छी. आणि या साईडला बघू शकता तुम्ही इकडे या कॅरेटमध्ये इथे काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही मांदेली बघू शकता किती सुंदर अशी खवल्याची अशी मांदेली आहेत. चला पुढे जाऊ आपण, इकडे पण बघूया. इकडे पण मांदेली झटकून काढण्याचं काम चालू आहे. खूप मेहनत असते मित्रांनो, मच्छी जी असते ते करण्यास निवडण्यासाठी आणि जी टोटल मच्छी पकडण्यासाठी पण भरपूर मेहनत असते. आणि बघा मच्छी पकडून झाल्यानंतर पण इकडे ती जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी भरपूर अशी मेहनत असते. तर चला आपण जाऊया आणि पुढे मच्छी बघूया. बघताय तुम्ही हा बर्फाचा क्रशर आहे. इकडून या बर्फाच्या क्रशरमधून बर्फ टाकला जातो, नंतर तो क्रश होऊन डायरेक्ट या कोळणी हा बर्फाला घेतात, विकत घेतात आणि मग त्यांच्या मच्छीला असा स्टोरेज करण्यासाठी इकडे बघा कसे बर्फ लावला तसं ठेवायला लागतो की मच्छी दिवसभर त्यांना मार्केटमध्ये विकता यायला पाहिजे, त्यासाठी असा बर्फ घ्यायला लागतो. तर बघा हा बघा दादा इथून बर्फ घेतोय, त्यात टाकतोय, क्रश केला की डायरेक्ट बर्फ असा खाली येतो, डायरेक्ट क्रश करून. या साईडला एक बोट आलेलं बघताय तुम्ही मित्रांनो. या बोटीतून आता त्यातले एक खण रॅक खोललेले आहेत, त्यातून बघा पहिल्याच रॅकमधून काढलेत म्हणजे कुपा मच्छी.
आणि तिकडे त्या छोट्या बोटी त्या चालल्यात समुद्रात परत मच्छी पकडण्यासाठी. आणि इकडे मच्छीचं काम चालूच आहे. इकडे बघता ही दुसरी बोट आहे. या बोटीतून बघा बांगडे काढले आहेत, भरपूर असे बांगडे काढले आहेत. हे आता टोपलीत घेतात आणि नंतर इकडे डायरेक्ट लिलावासाठी आणले जातात ह्या साईडला. आणि इकडे बघू शकता तुम्ही जाळी किती मोठे मोठे आहेत. मच्छी पकडण्यासाठी वेगवेगळ्या मच्छीचे, प्रत्येक मच्छीची वेगवेगळी जाळी असतात. या साईडला बघू शकता मित्रांनो वाकटी आहे, वाकटी मच्छी. आणि इकडे बघू शकता खूप मोठा असा ताड मासा, खूपच मोठा आहे. आणि इकडे आहे ते म्हणजे मिक्स मच्छी आहे. इकडे आहे ते बांगडे.
250, 250, 250, 250, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250. चला 250 रुपये.
इथे बघताय मित्रांनो काठ बांगडा आहे मोठ्या साईजचा, हा 1200 रुपयाला आका टोपला आहे. बघताय मित्रांनो चप्पल मासा आहे, ह्याची किंमत आहे 200 रुपयाला एक. इकडे बघा इथे आहे ते काठ बांगडे, काठ बांगडे. तर बघता अलिबाग बंदराच्या बाहेरच बघता इथे सुके मच्छी पण विकायला बसलेले आहेत मावशी. इकडे बघा सुके सोडे आहेत, सुका जवळा आहे. तर मावशी सुका जवळा कसा किलो आहे? 100 रुपये किलो हा सुका जवळा आहे मित्रांनो. आणि हे खाडे आहेत ना, खाडे किती रुपये? 250 रुपये किलो. हे बघताय मित्रांनो 250 रुपये किलो आहे. तर मावशी इथे बसले आहेत विकायला अलिबाग बंदराच्या बाहेरच, म्हणजे अलिबागची जेटी आहे त्याच्या बाहेरच बसतात इथं मावशी. आणि ते सोडे बघू शकता, कोलंबीचे सोडे आहेत, हे 1400 रुपये किलो असे ठेवले आहेत. आणि इकडे बोंबील आहेत. ते मावशी हे बोंबील कसे आहे किलो? हे बोंबील 400 रुपये किलो, तर हे बोंबील आहेत 700 रुपये. याच्यामध्ये फरक काय दोन याच्यामध्ये? हे मोठे आहेत म्हणून नाही 700 रुपये किलो. ओके, या साईडला असे सर्व सुके मच्छी विकायला बसलेले आहेत. तर मित्रांनो हा तुम्हाला अलिबाग बंदरावरचा व्हिडिओ कसा वाटला, मच्छीचा लिलाव वगैरे आणि ओव्हरऑल सर्व मच्छी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनला प्रेस करा. मित्रांनो भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, बाय.